धारूर तालुक्यातील हसनाबाद येथे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर झालेला रस्ता काही शेतकऱ्यांनी अडवल्याने नागरिकांना मोठी अडचण झाली आहे. रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने नाराज झालेले नागरिक आजपासून तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. थंडीच्या या ऋतू वृद्धासह अनेक नागरिकांना या उपोषणामुळे त्रास होत आहे. प्रशासनाकडून मात्र या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत.
आम्ही हसनाबादकर पी एम जे एस वायमधून आमचा रस्ता मंजूर झालेला आहे. पी एम जे एस वायमधून रस्ता मंजूर झालेला आहे, पण पी एम जे एस वायमध्ये रस्ता मंजूर झालेला असतानाही काही शेतकऱ्यांची अडवणूक चालू आहे. शेतकरी रस्ता अडवायला लागले. तर पावणे दोन कोटी रुपयाचा प्रोजेक्ट चांगल्यापैकी केंद्र शासनानं आम्हाला रस्त्याच्या बाबतीमध्ये दिलेला आहे. ग्रामीण भागामध्ये गेले तीस वर्षे चाळीस वर्ष झाला आमच्या गावाला रस्ता नाही. आम्ही दुसऱ्याच्या गावामधून म्हणजे आसोलेमधून जावं लागते आम्हाला. तरीसुद्धा आम्हाला म- रस्त्याची एवढी मोठी अडचण असताना प्रशासनसुद्धा आमच्यावरती लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही प्रशासनामध्ये आम्ही सकाळपासून आम्ही इथं बसलोय. कोणी तहसीलदार साहेब कोणी यायला तयार नाही, कोणी एक्झिक्युटिव्ह कोणी इथं यायला तयार नाही, डेप्टी कोणी यायला तयार नाही. आमच्या आम्हाला सकाळपासून कोणी भेटायला देखील कोणी आलेलं नाही. थंडीचे दिवस आहेत, आम्ही आता इथं पांघरून बसलोय. जर आम्हाला जर उद्यापर्यंत प्रशासनानं जर आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही उद्या सकाळी सगळेजण आम्ही आमचे सगळे लेकरं बाळं आम्ही आमचे घरचे लोक घेऊन आम्ही इथं येऊन आता डबल पूर्ण आम्ही इथं तहसीलला येऊन बसणार. आम्ही जनावरं ढोरं सगळेच आम्ही सगळे लोक इथे येऊन बसणार. त्याच्यामुळं प्रशासनानं माझी.